तुम्ही नाराज आहात का?
नाराज आहात का सर?
मुख्यमंत्री
असं आहे, नाही नाही शेवटपर्यंत नाव होतं, अचानक कट झालं, त्यामुळे नाराजी निश्चित आहे.
शेवटपर्यंत नाव होतं तुमचं.
आणि त्याच्या पाठीमागची जी कारणमीमांसा मी थोडीशी जी पाहिली ती अशी दिसते की आता महाराष्ट्रामध्ये जे कर्तृत्व, काम याच्यावर जे काही चालायचं त्याच्याऐवजी आता विभाग प्रांत चालायचे, विभाग चालायचे, विभागवार प्रतिनिधित्व द्यायचे. आता आपण बिहारकडे चाललोय.
समन्वयांचा काही अभाव होता असं वाटतं का महायुतीमध्ये?
भाऊ भाऊ तीन तीन पक्ष जे आहेत त्या तीन पक्षांच्या समन्वय नसल्यामुळे काय भविष्य दिसतंय?
आता आता आपण बिहारकडे चाललो आहे. बिहार जे काही आज अनडेव्हलप्ड आहे त्याचं सगळ्यात मोठं कारण जातीयवादावरचं संपूर्ण राजकारण. आपण सगळे मिळून तिकडेच चाललेलो आहोत,
तुम्ही मोठं स्टेटमेंट करताय की महाराष्ट्र
बापू बापू तीन पक्षांचं राजकारण कुठे नेतंय देशाला आणि राज्याला असं वाटतं?
बिहारकडे बिहारकडे चाललो आपण.
सर, समन्वय नाही का?
शिंदे सोबत सर चर्चा केली का काय?
तिन्ही नेत्यांमध्ये समन्वय नाही
तिन्ही तुम्हाला समन्वय आहे का महायुतीमध्ये? समन
मला एवढंच कळतंय, हे बिहारकडे चाललं राज्य.
म्हणून मंत्रीपद हुकलं असं वाटतं का तुम्हाला?
नाही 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 तर नाही, मला मंत्रिपद महत्वाचं नाही माझ्यासाठी.
हा
माझी कामं करणे, मला लोकांनी निवडून दिलेलं आहे, माझ्या मतदारसंघातली कामं, मंत्रिपद मला महत्वाचं नाही आहे.
हा
दुःख एवढं आहे की आम्ही महाराष्ट्र चाललाय कुठे?
हा हा शेवट
शिवतरे बोलतो, शिवतरे
तुम्हाला विभागीय नेतृत्व देत दिली जायची,
हा
उतरा, ऑनर घ्या.
पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, आणि तिथून लोकांच्या कामासाठी उपयुक्त अशी माणसं त्यांच्या हातात सत्ता देत महाराष्ट्र आम्ही इतका पुढे नेला होता. आपली आपण कुठेतरी रिव्हर्स चाललो आहे, आपण कुठेतरी बिहारच्या बाजूने चाललो आहे.
असं का वाटतंय की बिहार होतोय, आपला महाराष्ट्राचा बिहार होतोय, असं का वाटतंय
का वाटतं बिहारच्या बाजूने का चाललं? म्हणजे काय अशा घटना घडल्या की तुम्हाला
असं का वाटतं
तुम्हाला?
तुम्ही आता ते तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला नाही नाही हिंदुत्व अजिबात नाही.
वाटतं की बिहारच्या हिंदुत्व वाटतंय? काय काय विषय नाही,
हिंदुत्व जातीयवादीपणा जो चाललाय तो धोकादायक आहे.
जातीयवादी?
सर?
सर, तुमचं शेवटपर्यंत नाव होतं, अगदी शेवटपर्यंत नाव होतं, पण ऐन वेळेला
तुमची पुढची भूमिका आहे, पुढची भूमिका काय सर तुमची?
मला मला माझं नाव कट झाल्याबद्दल अजिबात दुःख नाही, परंतु ज्या पद्धतीने ते घडत जाते, म्हणजे विश्वासात घेऊन लोकांना काम करायला पाहिजे, ते न ते न झाल्यामुळे नाराजी शंभर टक्के.
तुमचं नाव. हा पुढची भूमिका काय असेल
आणि तुमची पुढची
बापू,
तुमची?
भूमिका काय?
अडीच
काय तुम्ही चर्चा
काय बोल,
वर्षानंतर मंत्रिपद मिळावं अशी अपेक्षा आहे
केली
अडीच वर्षानंतर मंत्रिपद दिलं तरी मी घेणार नाही,
का?
पुढची भूमिका काय असेल तुमची?
पुढची भूमिका
मला दिलं तरी मी घेणार नाही, गरज नाही मला.
शिंदेशी? काय चर्चा झाली?
माझ्या मतदारसंघातली कामं मुख्यमंत्री वगैरे यांच्याकडून करून घेणे एवढं आहे. मला काय त्या मंत्रिपदावर आलेलं नाही, मंत्रिपदाबद्दल मला राग नाही, वागणुकीबद्दल प्रचंड राग आहे.
सर, एकनाथ शिंदेमध्ये राग, थेट प्रश्न सर.
नाही का असा.